नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लहान बाळाला किंवा लहान मुलांना ड्रायफ्रुट्स म्हणजे काजू, बदाम, अक्रोड, मखाने किंवा शेंगदाणे किंवा आणखी जे काही ड्रायफ्रुट्स आहेत, हे ड्रायफ्रुट्स कधीपासून तुम्ही देणं स्टार्ट करायला हवं, कशा पद्धतीने लहान बाळाला हे इंट्रोड्यूस करायचे आहेत, ड्रायफ्रुट्स देत असताना काय काळजी घ्यायला हवी आणि त्याचबरोबर त्याचं प्रमाण किती असायला हवं, कोणत्या ऋतूमध्ये बाळाला कोणते ड्रायफ्रुट्स किती प्रमाणामध्ये द्यावेत याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, आवडला तर लाईक करा, BabyWorldला सबस्क्राईब करा, तुमचे काही क्वेश्चन्स असतील, सजेशन्स असतील तर तेही कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांसोबत शेअर करा जेणेकरून त्यांनाही त्याची मदत होईल. तर चला फटाफट आपला आजचा व्हिडिओ सुरू करूया. आपण नेहमी ऐकत आलेलो आहे की लहान बाळाला, लहान मुलांना सुदृढ बनवायचं असेल, बाळाचं वजन छान ठेवायचं असेल, बाळाचं आरोग्य सुधारायचं असेल तर बाळाच्या आहारामध्ये दूध आणि सुकामेवा म्हणजेच हे ड्रायफ्रूट यांचा समावेश असणं आवश्यक आहे. कारण हे जे ड्रायफ्रुट्स आहेत, मग ते काजू असेल, बदाम आहे, पिस्ता आहे, मखाणे आहे, शेंगदाणे आहेत, मनुके आहेत, हे जे सगळे ड्रायफ्रुट्स आहेत हे ड्रायफ्रुट्स लहान मुलांच्या शारीरिक विकासामध्ये, शारीरिक वाढीमध्ये, बाळाचं वजन छान ठेवण्यामध्ये तर मदत करतातच, पण त्याचबरोबर बाळाच्या बौद्धिक विकासामध्ये, बाळाच्या मेंदूच्या उत्तम वाढीसाठी, बाळाच्या मानसिक विकासासाठी सुद्धा ह्या ड्रायफ्रुट्सचा खूप मोठा रोल आहे. बाळाची हाडं छान स्ट्रॉंग बनवण्यासाठी, बाळाची त्वचा उत्तम राखण्यासाठी, बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ड्रायफ्रुट्स हे लहान मुलांच्या आहारामध्ये असणं अत्यंत आवश्यक असतं. मेडिकल गाईडलाईननुसार बाळ जसा 6 महिन्याचा होतो, म्हणजे जेव्हा तुम्ही बाळाच्या आहारामध्ये आईच्या दुधाव्यतिरिक्तचा जो ठोस आहार आहे हा द्यायला सुरुवात करता, त्यानंतर तुम्ही बाळाला ड्रायफ्रुट्स देणं सुद्धा कमी हळूहळू प्रमाणामध्ये किंवा कमी प्रमाणामध्ये स्टार्ट करू शकता. सेफली म्हणाल तर तुम्ही 7 ते 9 महिन्याच्या दरम्यान बाळाच्या आहारामध्ये सर्व प्रकारचे ड्रायफ्रुट्स देऊ शकता. 6 महिने ते 7 महिने हा जो पिरियड आहे, या पिरियडमध्ये तुम्हाला काय करायचं आहे की बाळाला जेव्हा तुम्ही ड्रायफ्रुट्स देत आहात तर ते सगळे एकदाच द्यायचे नाहीत. यामागचं कारण असं आहे की हे जे ड्रायफ्रुट्स आहेत हे एकतर पचायला थोडेसे जड असतात, यामध्ये उष्णतेचं प्रमाण आहे, शिवाय काही काही मुलांना या ड्रायफ्रुट्समुळे ॲलर्जी होण्याचे चान्सेस सुद्धा असतात. आणि हे जर तुम्ही सगळे ड्रायफ्रुट्स एकत्र दिले तर ते कोणत्या ड्रायफ्रूटमुळे बाळाला ॲलर्जी आहे हे तुमच्या लक्षात येणार नाही. आणि त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की सुरुवातीला देताना सेपरेट सेपरेट, म्हणजे सुरुवातीला तुम्ही काजू द्या, सलग 3 दिवस बाळाला काजू द्या, बाळाला ऑब्झर्व करा, बाळाच्या शरीरावरती कुठे सूज दिसते आहे का, कुठे रॅश दिसते आहे का, बाळ खूप जास्त चिडचिड करतो आहे का, किंवा बाळाला कुठे काही त्रास होतो आहे का, बाळाला वॉमिटिंग होते आहे का, किंवा जुलाब लागलेला आहे का, या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऑब्झर्व करायच्या आहेत. जर बाळ ओके असेल तर नंतर दुसरा जो काही पिस्ता असेल किंवा बदाम आहे हे तुम्हाला बाळाला द्यायचं आहे. त्यानंतर सुद्धा 3 दिवस परत ऑब्झर्व करायचं आहे. असं करत करत तुम्हाला एक एक जे काही ड्रायफ्रूट आहे हे बाळाला इंट्रोड्यूस करायचं आहे. फायनली जेव्हा तुम्हाला समजेल की हे सगळे ड्रायफ्रूट बाळ हा व्यवस्थित पचवतो आहे किंवा यामुळे कोणतीही ॲलर्जी बाळाला होत नाही, तर त्यानंतर तुम्ही या सगळ्या ड्रायफ्रूटची थोडीशी भाजून एक पावडर फॉर्ममध्ये करून ठेवू शकता, एक पावडर करू शकता आणि ही जी पावडर आहे मिक्स ड्रायफ्रूटची पावडर ही डेली तुम्ही बाळाच्या आहारामध्ये बाळाला देऊ शकता. ही जी ड्रायफ्रूट पावडर आहे ही लहान मुलांसाठी, लहान बाळासाठी कशा पद्धतीने बनवायची आहे, कोणकोणते ड्रायफ्रूट्स किती प्रमाणामध्ये घालायचे आहेत, पावडर जास्त काळासाठी टिकण्यासाठी कोणत्या टिप्स फॉलो करायच्या आहेत याबद्दल सविस्तर व्हिडिओ याआधी आपण चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. याचं प्रमाण किती असायला हवं? जसा बाळ हा 7 महिन्यानंतर तुम्ही मिक्स ड्रायफ्रूट बाळाला देत आहात तर हे जे काही ड्रायफ्रूट्स सुरुवातीला पावडर फॉर्ममध्ये तुम्ही देत आहात तर ही अर्धा चमच्याने तुम्हाला सुरुवात करायची आहे. लक्षात घ्या, लहान बाळाच्या बाबतीमध्ये कोणतीही गोष्ट, कोणताही पदार्थ सुरुवातीला बाळाला जेव्हा तुम्ही इंट्रोड्यूस करता तर त्याचं प्रमाण हे तुम्हाला अगदी कमी ठेवायचं आहे. सुरुवातीला देताना तुम्ही जर हे कमी प्रमाणामध्ये दिलं आणि इन केस बाळाला त्याचा काही त्रास झाला तर त्याचं प्रमाण सुद्धा, त्रास होण्याचं जे प्रमाण आहे हे सुद्धा कमी असेल आणि म्हणून याची क्वांटिटी तुम्हाला कमी कमी ठेवत जायची आहे. बाळाच्या डायजेशननुसार, बाळाच्या आवडीनुसार हळूहळू याचं जे प्रमाण आहे हे तुम्हाला वाढवत जायचं आहे. पावडर फॉर्ममध्ये मिक्स ड्रायफ्रूट तुम्ही अर्धा चमच्याने सुरुवात करायची आहे. 1 वर्षापर्यंतच्या बाळाला 1 चमचा, 2 वर्षापर्यंतच्या बाळाला 2 चमचे, 3 वर्षापर्यंतच्या बाळाला 3 चमच्यापर्यंत किंवा बाळ जेव्हा मोठा होतो, जसा चावून खायला शिकतो त्यानंतर हे पावडर फॉर्ममध्ये न देता तुम्ही ॲज it is बाळाला चावून खाण्यासाठी जरी ड्रायफ्रूट्स दिले, म्हणजे जे मिक्स ड्रायफ्रूट आहेत हे मिक्स ड्रायफ्रूट सगळे 2-2 करून जर बाळाला दिले तरी सुद्धा बाळासाठी ते भरपूर आहेत. 3 वर्षाच्या बाळाने दिवसभरामध्ये 3 काजू, 3 बदाम खाल्ले तरी सुद्धा बाळाला दिवसभरामध्ये लागणारं जे पोषण आहे हे कंप्लीट होऊ शकतो. कोणत्याही पदार्थाचं प्रमाण हे तुम्ही जास्त करू नका किंवा ते खूप कमीही ठेवू नका. एक लिमिटेड सोर्स बाळाला मिळत असेल तर बाळाचं आरोग्य हे योग्य पद्धतीने राहायला मदत होते. नेक्स्ट क्वेश्चन येतो तो म्हणजे बाळाला कोणकोणते ड्रायफ्रूट्स हे द्यायला हवेत. लक्षात घ्या, यामध्ये तुम्हाला फक्त एकच गोष्ट ऑब्झर्व करायची आहे, ती म्हणजे जर बाळाला एखाद्या ड्रायफ्रूटची ॲलर्जी असेल तर ते ड्रायफ्रूट बाळाच्या आहारामध्ये किमान 1 वर्षापर्यंत समाविष्ट करू नका. बऱ्याचदा असं ऑब्झर्व केलं गेलेलं आहे की शेंगदाण्यामुळे लहान मुलामध्ये रॅशेस येण्याचे किंवा बाळाला काही त्रास होण्याचे, ॲलर्जी येण्याचे चान्सेस हे जास्त असतात आणि म्हणून आपण नेहमी असं सजेस्ट करतो की जे शेंगदाणे आहेत हे बाळाला 1 वर्षानंतर इंट्रोड्यूस करा. आता हे ड्रायफ्रूट्स कोणते द्यावेत? मार्केटमध्ये खूप सारे वेगवेगळ्या ब्रँडचे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स मिळतात. रॉ ड्रायफ्रूट म्हणजे जे आहे असे जे ड्रायफ्रूट्स मिळतात की ज्याला मीठ लावलेलं नसतं, तेल लावलेलं नसतं, ते रोस्टेड नसतात, तळलेले नसतात, असे जे ड्रायफ्रूट्स आहेत, असे ड्रायफ्रूट जे रॉ ड्रायफ्रूट आपण म्हणतो तर ते ड्रायफ्रूट्स बाळासाठी सर्वात उत्तम असतात, कारण त्यामध्ये जे असणाऱ्या कॅलरीज आहेत, त्यामध्ये असणारे जे पोषक घटक आहेत हे कुठेही कमी होत नाहीत, जेवढे आहेत तेवढे बाळाला मिळायला मदत होते. असे ड्रायफ्रूट तुम्ही बाळाला देत असाल तर ते उत्तम आहे. परंतु हे जे ड्रायफ्रूट आहे हे थोड्या दिवसांनी थोडेसे कडवट बनायला लागतात किंवा याचं जे काही स्टोरेज किंवा लाईफ आहे हे थोडंसं कमी असतं आणि म्हणून आपण नेहमी सजेस्ट करतो की लहान बाळाला ते व्यवस्थित पचावेत किंवा ते जास्त काळासाठी टिकले जावेत यासाठी हे ड्रायफ्रूट छान असे भाजायचे आहेत, तुम्हाला त्याची पावडर करायची आहे आणि ही पावडर लहान बाळाला तुम्ही जास्त काळासाठी देऊ शकता. म्हणजे एकदा तुम्ही पावडर बनवली की 1 ते 1.5 महिन्यापर्यंत तुम्ही ही पावडर बाळाला देऊ शकता. रॉ ड्रायफ्रूट नंतर रोस्टेडवाले जे ड्रायफ्रूट आहेत हे बाळासाठी उत्तम आहेत. जे तेलामध्ये तळलेले किंवा ज्याला मीठ लावलेलं असे जे ड्रायफ्रूट्स असतात हे तुम्ही लहान मुलांना देऊ नका. शक्यतो 1 वर्षापेक्षा जे लहान बाळ आहे अशा बाळाला तळलेले किंवा ऑइल रोस्टेड असतात किंवा जे सॉल्टेड असे ड्रायफ्रूट्स आहेत असे ड्रायफ्रूट्स बाळाला देऊ.
त्यानंतर
त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन असतो ते म्हणजे कोणत्या ऋतूमध्ये ड्रायफ्रूट किती प्रमाणामध्ये द्यायला हवेत आणि कोणते द्यायला हवेत. सगळे ड्रायफ्रूट्स तुम्ही सगळ्या ऋतूमध्ये देऊ शकता, फक्त तुम्हाला जे काही समर आहे किंवा उन्हाळ्यामध्ये आहे हे ड्रायफ्रूटचं प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे. स्पेशली बदाम, बदामामध्ये उष्णता थोडीशी जास्त असते आणि उन्हाळ्यामध्ये जेव्हा तुम्ही बाळाला बदाम देत असता तर त्याचं प्रमाण तुम्हाला अर्ध करायचं आहे. म्हणजे हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये जर तुम्ही बाळाला 1 चमचा ड्रायफ्रूट पावडर देत असाल किंवा 1 बदाम देत असाल तर उन्हाळ्यामध्ये त्याचं प्रमाण अर्ध करायचं आहे. म्हणजे 1 बदाम असेल तर ते अर्ध बदाम द्यायचं आहे. 1 चमचा ड्रायफ्रूट पावडर देत असाल तर अर्धा चमचा ड्रायफ्रूट पावडर ही तुम्हाला उन्हाळ्यामध्ये द्यायची आहे, कारण उन्हाळ्यामध्ये ऑलरेडी खूप सारी उष्णता असते, बाळाचं डायजेशन थोडंसं इम्बॅलन्स झालेलं असतं, घाम भरपूर येत असतो आणि अशा वेळी लहान बाळांना हे ड्रायफ्रूट्स पचवणं असेल किंवा हीटचा त्रासही होऊ शकतो. हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये तुम्ही बाळाला ड्रायफ्रूट देत असाल तर ते बाळासाठी उत्तम आहे.
आणखी एक
महत्त्वाचा क्वेश्चन जो मी बऱ्याचदा आपल्या ड्रायफ्रूट पावडरची जी रेसिपी आहे त्यावरती कमेंट पाहिलेले आहेत की हे जे ड्रायफ्रूट आहेत हे पूर्ण पावडर ही शिजली जात नाही किंवा ती पूर्णतः शिजवणं आवश्यक आहे का. लक्षात घ्या, हे ड्रायफ्रूट पावडर पूर्णतः शिजवणं आवश्यक नाही, कारण पावडर बनवत असताना ऑलरेडी आपण हे जे ड्रायफ्रूट्स आहेत हे भाजून घेतलेले आहेत आणि लहान बाळाला तुम्ही न शिजवता जरी दिले तरी सुद्धा बाळाला हे छान पचू शकते किंवा तुम्ही ॲज it is सुद्धा बाळाला देऊ शकता. ड्रायफ्रूटचे लाडू करून जरी बाळाला देत असाल, बाळ मोठं असेल किंवा आणखी त्याची बाळाचं जी खीर आहे, खिचडी आहे यामध्ये ड्रायफ्रूट पावडर जर मिक्स करत असाल तरीही ती उत्तम आहे, ती पूर्णतः शिजायलाच हवी असं नाही. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching. Bye bye, see you soon with new topic.